रामकृष्ण हरी. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण पाच ऑगस्ट या रोजी डोर्ली या गावामध्ये मी संतोष महाजन यश ॲग्रोचा प्रतिनिधी म्हणून आदरणीय विशालजी थोरात, एक आदर्श युवा शेतकरी, शेती शेतीमधील संपूर्ण ज्ञान आणि हा त्यांचा अनुष्का या वराडीचा जवळजवळ एकशे दहा दिवसाचा हा त्यांचा प्लॉट आहे आणि यशच्या माध्यमातून यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून शेती करतात. अभ्यासू जिज्ञासू म्हणून विशाल थोरात यांची ओळख आहे आणि आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया यशच्या माध्यमातून कशी शेती केली, पैसे किती वाचवले, कोणते स्प्रे योग्य वेळी कसे वापरले आणि मागच्या वर्षीचा खर्च आणि या वर्षीचा खर्च यामध्ये तुलनात्मक किती फायदा झाला आहे आणि बाग किती निरोगी आहे हे आपण त्या शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव विशाल उत्तम थोरात, जुनी डोर्ली, तालुका तासगाव.
हं.
सर, सांगायचं झालं तर आता एक दोन तीन वर्ष झालं आपण कुंभार सरांच्या मार्गदर्शनामुळं बऱ्यापैकी आपण कमीत कमी खर्चात आपण शेती करतोय आता द्राक्षबाग.
बरोबर आहे.
आणि दुसरा विषय म्हटला तर माझे स्प्रे वगैरे चांगलं आपलं झालेत.
छान.
आणि सिक्स बी युरिया सील कसं वापरायचं, कुठलं वापरायचं ते कुंभार सराने वेळेवर अगदी व्यवस्थित खात्रीशीर चांगलं त्यांनी स्वतःच्या कंपनीचं दिलेलं आहे. आणि पुरेपूर्ण कमीत कमी खर्चात कुंभार सराने भरपूर मार्गदर्शन दिलं आहे.
बरोबर आहे.
बाकीच्या कुठल्या कन्सल्टिंगचा हा विषय घेतला तर भरपूर पैसे आहेत, हे करा ते करा वापरा.
अगदी बरोबर.
जितकं मोजकं जितकं पाहिजे तेवढंच कुंभार सरांनी आपल्याला दिले. आणि ती आपण दोन तीन वर्ष झालं बघतोया, कुंभार सरांनी जी शेड्यूल दिलंय तेच बरोबर जर वापरलं तर माल येण्यासाठी शंभर टक्के खात्री आणि कमी खर्चात आणि फुकट सल्ला आहे, कुठलाही रुपये घेणे नाही देणे नाही, अगदी फ्रीमध्ये सगळं डिटेल जर कन्सल्टिंग म्हटलं तर सरांनी एक नंबरचं सगळ्याला दिलेलं आहे.
बरोबर. अगदी फुकट चालू कोणत्याही.
आणि दोन तीन वर्ष झालं आता शेतकऱ्यांना जरा एक दोन चार रुपये राहायला लागले ते असं वाटतंय, नाहीतर ही कन्सल्टिंगचा आणि औषधाचा भरपूर खर्च.
बरोबर. बरोबर आहे.
सिक्स बी कुठलं काम करत नाही, युरियाशील कुठला आहे काय समजत नाही, पण ह्यांचं पोटॅश पण सर ह्यांचंच वापरलेलं आहे आपण सिक्स बी वगैरे.
बरोबर आहे. अगदी छान छान.
आणि बघा आता काडी बऱ्यापैकी पिकलेले आहे, त्यांचं पूर्ण मार्ग आणि सगळं व्हिडिओ पण त्यांचं बघतोय आपण.
बरं, दाखवा.
काडी बघा आता बघा, ही सपकिन सुपर सपकिन आहे बघा ही.
हां,
हिथून बघा, हिथून एक चार पाच पानावर आहे आणि हिथून हिथवर आलंय. आता काडी हिथवर खाकी पडली, काडी बी मजबूत आहे, जाड आहे, कुठली बी काडी बघा, सगळं योग्य झालेलं आहे, केलेलं आहे केलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. सुपर सपकिंग केलेलं आहे तुम्ही. बरं
अनुष्का वराड्यासाठी माल आता दोन तीन वर्ष झालं खरोखर कंबर कुंभार सरांची एकदा भेटायचं आहे, कारण देव माणूस आहे आपल्यासाठी.
बरं बरं बरोबर.
एक चार वर्षात आम्ही बघितलं, कुठला कन्सिडिंग असू दे, पैसे देऊन आम्हाला काय होतं तसंच काय उपयोग नाही.
हां, बरोबर आहे,
नुसतं व्हिडिओ बघून आम्हाला एक नंबरचा रिझल्ट आलेला आहे. तर कुंभार सरासनी देव मानलं पाहिजे आणि कुंभार सरासनी आम्हाला आभार आणि धन्यवाद मागतो त्यांच्याकडे.
बरोबर बरोबर.
सर कमीत कमी खर्चात एक नंबर, एक पान बिन बघा, एक पान पडलं नाही आणि खोडा वगैरे अजिबात केला नाही,
कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते. बरोबर आहे. ही पानांची अवस्था, पानं किती तजेलदार,
पानं व्यवस्थित आहेत,
काळोखी बघा पानांची, कोणताही रोगाचा अटॅक नाही. ही फक्त आणि फक्त मॅजिक स्प्रेचीच कमाल आहे.
कमाल आहे. कुठलाही बुरी नाही, दावण्या नाही, काही नाही अजून.
दरवर्षी बाग रोगांचा प्रादुर्भाव व्हायचा, पण यंदा वर्षी
होय, वर्षाला ह्या अजिबात नाही, अजिबात नाही. आणि प्रत्येक वर्षी आणि सगळं कुंभार सरांचं सडूल व्हिडिओ बघून कमी कमीत कमी खर्च नाही, फुकट सल्ला आहे.
बरोबर,
असा सल्ला मिळायचं म्हणजे एवढं सोपं नाही. आज प्लॉटवर पाय ठेवला का लोक दहा हजार द्यान, बारा हजार द्यान, पंधरा हजार द्या, फ्री फ्री सगळं.
अगदी बरोबर,
असं फ्री कोण देणार आहे आपल्या भागात शेतकऱ्यांच्यासाठी? एवढाच माणूस दिलदार आहे. त्या सरांच्यासाठी पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
झटणारा. धन्यवाद, धन्यवाद सर.